तर हॅलो नमस्कार मित्रांनो, <clears throat> very good morning आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपला काय झालेला आहे, बराच दिवस झाले आहे, म्हणजे बसे एक दोन आठवडा झाला की आपल्या चॅनलवर आपला व्हिडिओ आलाच नाही. तर मित्रांनो, काही चिंता नाही, कारण आता सध्या कसं आहे, कामाचे दिवस होते. कामाच्या दिवसानिमित्त म्हणजे आपले सोलारचे पण काम आपल्याला भरपूर होतं आणि आपल्या डोक्याला ओझं पण जास्त होतं, त्या कारणानिमित्त आपले व्हिडिओ आले नाहीत. तसेच दुसरं दुसरं कारण म्हणजे की <clears throat> दुसरं कारण म्हणजे की तसेच पेरणीचे दिवस आहेत, तर पेरणीच्या दिवसामुळे निमित्त आपल्या शेतातले कामं वगैरे करणं, हळद लावणे, सोयाबीन पेरणे या गोष्टीमुळे पण सुद्धा आपल्या चॅनलवर आपला व्हिडिओ आला नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आपण काय केलं, आपल्या हाताला थोडं लागलेलं आहे भावांनो, तीन बोटाला लागलेलं आहे. इकडे बघू शकता, हे एक तीन बोटाला असे चांगले फोड आलेत. आपण की आपण पेट्रोल पंपाच्या गरम यालाच हात लावला होता, त्याच्यामुळे पंपाला हाताला फोड आले मित्रांनो. पण त्यापैकी बरं आहे मित्रांनो, एवढं काही जास्त मार लागलेला नाही. आणि मित्रांनो, आपले हेडफोन तुटले होते, हेडफोन तुटले होते. आज हिंगोलीला गेलो होतो आणि हिंगोलीला गेल्यानंतर हे आता याला हेडफोन दुरुस्त केलेत की आपले हेडफोन मित्रांनो काय म्हणतात तर की कुत्रे असतात ना आपलं स्मॉल, त्यांनी काय केलं होतं, तोडले होते. आम्ही बाजार संध्याकाळी झोपायला गेलो होतो शेतामध्ये मामाच्या इथं, तर ते हेडफोन काय म्हणतात तर कुत्र्यांनी बाजूला आपण झोपता वेळेस काढून ठेवले थाव्याला आणि कुत्र्यांनी काय केले, त्याचे दोन्हीकडे दोन तुकडे करून टाकले. तर आज रिपेअर केले मित्रांनो, सुरू झाले. ठीक आहे. तर मित्रांनो, इकडलं वातावरण वगैरे तर अतिशय खूप छान आहे, म्हणजेच इकडं मस्त असे झाड आहेत, मस्त असं स्वच्छ वातावरण आहे. आमचा हा रोड आहे Washim to sorry Hingoli to Akola असा रोड आहे आपला, मस्त चांगल्यापैकी रोड आहे, सिमेंट रोड आहे. आणि इथं मस्त असं नारळाचं झाड आहे भावांनो, आणि इथं मस्त नारळ झडतात, मस्त पावसाळा आहे मित्रांनो. सगळ्या शेतकऱ्यांच्या काय झालेल्या आहेत, पेरण्या वगैरे चालू असतील आणि काही भागात पाणी पडतोय, काही भागात पाणी पडत नाही भावांनो. तर आपली गाडी पण आपण काय केलेली सध्या रिपेअरिंग केलेली आहे, जे की आपल्या गाडीला आपण एक डिक्की टाकलेली ज्याच्यामध्ये आपलं सामान वगैरे असतं. आणि इथं एक आपलं सौर सीट टाकलं, जेणेकरून पावसाळ्यामध्ये आपल्याला काय होणार नाही, पाणी बसताना आपल्या ढुंगणाला लागणार नाही. आणि भावानं तुम्हाला सांगतो की इकडं आता इकडं वातावरण वगैरे तर छानच आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ या कारणानिमित्त आपल्या चॅनलवर आला नव्हता मित्रांनो. तर आपले व्हिडिओ आता काय आता काय होतील, इथून पुढं रोज आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतील भावांनो. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आता आपले व्हिडिओ पाहत चला मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.